खडकी जुना प्रभाग क्रमांक एक मधील खडकी, समतानगर, भामानगर, शिंगी, शिंदेनगर, साईलक्ष्मीनगर, देवकर प्लॉट, रेणुकानगर मधील कामे प्राधान्याने लवकरात लवकर करून मिळावीत यासाठी दीपक जपे यांच्यासह खडकी प्रभागातील नागरिकांनी नगरपालिका मुख्याधिकारी सुहास जगताप यांना नुकतेच निवेदन दिले आहे. नगरपालिकेवर सध्या मुख्याधिकारी हे प्रशासक म्हणून काम पाहत आहेत. कोपरगाव शहरातील रस्ते, पिण्याचे पाणी याविषयी नागरिकांमधून नेहमीच नाराजी प्रकट होत आहे. रस्ते, पाणी, आरोग्य आदी करून मूलभूत सुविधा नागरिकांना विनासायास मिळणे गरजेचे असतानाही त्यासाठी नागरिकांना उपोषण करण्याची वेळ येते. हे तसे पाहिले तर प्रशासनाचे अपयशच म्हटले पाहिजे. खडकी भागातील महिला स्वच्छतागृहांची दुरवस्था झालेली आहे, त्याची तातडीने दुरुस्ती करणे, या भागातील मुख्य गटार खोदकाम करून ठेवले आहेत, त्याचे काम संथ गतीने होत आहे, ते तातडीने पूर्ण करणे, शिवजयंती निमित्त प्रभागातील छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक सुशोभीकरण करावे, पथदिवे दुरुस्त करून मिळावेत, तसेच ज्या ठिकाणी पथदिवे नाहीत अशा ठिकाणी नव्याने पथदिवे टाकणे, तसेच प्रभागातील पाणी पुरवठ्याच्या वेळेत दुरुस्ती करून घेणे व मंजुरी असलेली सर्व कामे तातडीने पूर्ण करणे आदींसह कामाला गती देऊन ते तातडीने पूर्ण करण्याचे निवेदनात म्हटले आहे. तसेच ही कामे तातडीने पूर्ण झाली नाही तर सव्वीस जानेवारी रोजी उपोषणाचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे आता नगरपालिका ही कामे खरोखरच किती तातडीने करणार आहेत हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. निवेदनावर माजी नगरसेविका ताराबाई जपे, दीपक जपे, अमजद शेख, राजू वाकळे, खंडू वाघ, राजू शेख, पप्पू दिवेकर आदी नागरिकांच्या सह्या आहेत.
आज अ, आम्ही प्रभाग क्रमांक एकमधून खडकी, समतानगर, शिंगी शिंदेनगर, त्याचबरोबर देवकर प्लॉट, रेणुकानगर, त्याचबरोबर आमचा खडकी भाग आणि अयोध्या नगरी ह्या भागामध्ये जो पाणी पुरवठा होतो प्रभाग क्रमांक एकमध्ये, हा अतिशय खराब पाणी येतं आहे आमच्याकडं. त्यासाठी आम्ही वेळोवेळी सांगूनसुद्धा ते पाण्याची काही सुधारणा होत नाही. तर त्यासाठी आम्ही या कोपरगाव नगरपालिकेच्या प्रशासनाला येत्या सव्वीस तारखेला आम्ही उपोषणाला बसण्याचं निवेदन दिलेलं आहे. आमच्या भागामध्ये पाण्यानंतर लाईटचा मोठा प्रश्न आहे. स्ट्रीट लाईट भरपूर बंद आहे, त्याच्याकडं कुणाचं लक्ष नाही आहे, ते सुद्धा आम्ही या साहेबांच्या कानावर घातलेलं आहे. त्याचबरोबर प्रभागामध्ये गटारीचे कामं सांगितले होते, ते गटार फक्त उ उकरून ठेवलेलं आहे, त्या परत माती पडून बंद होत आहे, सगळीकडं दुर्गंधी पसरलेली आहे. तर त्या गटारचा तो एक विषय महत्त्वाचा होता, त्याविषयी सांगितलं आहे. आणि सगळ्यात मोठा एक अजून विषय का आमच्या प्रभागातील महिलांचं जे शौचालय त्याला आउटलेट न काढल्यामुळं ते भरतं आणि ते आपल्या श- ह्या टँकरने उपसून आणतात कायम, व्हॅक्यूम टँकरने. पण आता टँकर बिघडलेलाचं कारण सांगून जवळजवळ पंधरा वीस दिवसापासून ते शौचालय पूर्णपणे बंद आहे. महिलांच्या शौचाची बहुत म्हणजे भरपूर अशी वाईट परिस्थिती झालेली, तर अंधारात कुठंतरी जाऊन शौचाला जावं लागू राहिलं. याची त्यांनी ताबडतोब दखल घ्यावी. जर दखल घेतली नाही तर आम्ही येत्या सव्वीस जानेवारीला या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. आमचे नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या कानावर आम्ही घातलं, त्यांनीही नगरपालिकेच्या सी ओ साहेबांना फोन केले. आदरणीय संधान साहेब यांच्याही कानावर घातलं, त्यांनीही पण सी ओ साहेब आणि इतर अधिकाऱ्यांसंग त्या विषयावर चर्चा केली. यांनी लवकरात लवकर हा विषय आमच्या मार्गी लागावा, प्रभागातील हे कामं, त्याचबरोबर मंजूर असलेले सर्व कामं आहे ते पण लवकरात लवकर व्हावं यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. हे कामं जर नाही झाले तर आम्ही उपोषणाला बसणार.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किसन पवार, कोपरगाव.